नमस्कार, व्हिडिओ पूर्ण पहा. घराच्या मुख्य दरवाजाचेही काही नियम असतात. तर असे कोणते नियम आहेत? घराच्या मुख्य दरवाजासमोर रस्ता नसावा. दरवाजासमोर रस्ता असल्यास आपल्या विकासात बाधा येते. दरवाजासमोर मोठे झाड असल्याने घरातील मुले नेहमी आजारी पडतात. दरवाजासमोर नेहमी पाणी वाहते असल्याने नेहमी आर्थिक नुकसान होत असते. दरवाजासमोर मंदिर असल्याने घरात कधीच सुखशांती नांदत नाही. तर पुढे जाण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर स्तंभ म्हणजेच खांब असतील तर त्या घरातील महिला नेहमी आजारी पडत असतात. जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागात असेल तर घरातील मुख्य पुरुष व्यसनाधीन व नेहमी दुःखात बुडालेला असतो. घरासमोर रस्ता, मंदिर असेल तर घरासमोर अधिक जागा सोडल्याने दोष नाहीसे होतात. घराचे मुख्य प्रवेशद्वार घरातील इतर दरवाजापेक्षा मोठे असावे. द्वारभेद हे आता आपण पाहणार आहोत. मुख्य दरवाजासमोर मोकळी जागा असणे गरजेचे आहे, म्हणजे पूर्वेच्या भाषेत अंगण असणं होय. कारण मुख्य दरवाजातून आपल्या घरात विशिष्ट प्रकारच्या पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजेच लक्ष्मी येत असते. येणारी लक्ष्मी ही राजमार्गाने आली पाहिजे, सन्मानाने आली पाहिजे. नंबर 2, आपल्या दरवाजासमोर दुसऱ्यांचा प्रवेशद्वार हा चालत नाही. ते वास्तुशास्त्रास मान्य नाही. जागा मोकळी पाहिजे. नंबर 3, दरवाजासमोर किंवा बाहेर कमीत कमी 10 ते 15 फूट अंतर पाहिजे, नाहीतर पॉझिटिव्ह एनर्जी कमी होईल. त्यामुळे चांगल्या संधी येण्याचं प्रमाण कमी होऊन प्रगती होणार नाही. नंबर 4, वास्तुशास्त्रात लिफ्ट मान्य नाही. लिफ्ट असणं हे आपल्या घराच्या दृष्टीने निगेटिव्ह आहे. नंबर 5, दरवाजासमोर भिंत आली तर ती अडचणी येतात. नंबर 6, एखाद्याचं घर, दुकान रस्त्याला लागून आहे वर घर दुकानासमोर झाड, गटार, इलेक्ट्रिक खांब, कचरापेटी, इलेक्ट्रॉनची लाल डिकी, दरवाजासमोर मंदिर, हॉस्पिटल असे काही भाग आले म्हणजेच त्याला द्वारभेद झाला असं म्हणतात. म्हणजेच मुख्य दरवाजासमोर अडचण आली व ती घरात येते. मुख्य दरवाजाच्या बाजूला चप्पल रॅक नको. आत व बाहेर मोकळी जागा पाहिजे. तसं नसेल तर कॉमन Vastudosh आहे. ह्याला पर्याय 1, ओपन स्पेस, तेथून चपलेचे कपाट हलवा, दूर ठेवा. ओपन स्पेस म्हणजे काय? घराच्या आजूबाजूला असलेली मोकळी जागा म्हणजे बाल्कनी, व्हरांडा, अंगण. दक्षिण पश्चिमेला मोकळी जागा असेल तर ताम्रकिरण शोषली जातात. विशिष्ट पर्सेंट ताम्रकिरणांचा प्रभाव वाढला की घातक ठरतात. त्याचा परिणाम मानवाला घातक ठरतो. उत्तर व पूर्वेला बाल्कनी आली तर पॉझिटिव्ह असते. पूर्व जर सरळ असेल तरच. किचन.
जर किचनमध्ये जेवण बनवताना नेहमी पूर्वेनं असणं सर्वात चांगलं. जर पूर्वेकडे नाही मिळाला तर उत्तरेला चेहरा गेला तरी चालेल. नंबर 2, किचनच्या दक्षिणेला सर्वात जास्त वजन देणं गरजेचं आहे. किचनच्या पश्चिमेला सेकंड प्रायोरिटी ठेवणे वजन ठेवण्यासाठी. नंबर 4, किचनच्या पूर्वेची वॉल जेवढी मोकळी ठेवता येईल तेवढे ठेवणे. उत्तरेची वॉल ओपन ठेवणे. नंबर 5, किचनमध्ये ग्रॉसरी, धान्य साठवण हे नेहमी दक्षिण पश्चिमेला ठेवणे. येथे रोज वापरायचे धान्य ठेवणे. नंबर 6, किचनची क्रॉकरी म्हणजेच पूर्व उत्तर भागातच ठेवणे. नंबर 7, किचनच्या वायव्य भागात आपल्याला अन्न धान्याचा थोडा तरी साठा दिसला पाहिजे. उदाहरणार्थ तांदूळ, गहू, मसाले इत्यादी. नंबर 8, फ्रीज, मिक्सर, ओव्हन यांना किचनच्या आग्नेय भागात सेटअप देऊ शकता. नंबर 9, किचनच्या वायव्येला एक फोटो प्रूफ अन्नधान्याचा ओरिजिनल किंवा फ्रेम असेल तर चालेल असा ठेवणे. नंबर 10, फ्रीजवर कुठल्याच पद्धतीचे सामान न ठेवणे. नंबर 11, मॉड्युलर किचनच्या सर्वात चांगलं. किचनमध्ये सर्व सामान डिस्प्ले बंद असावं. जेवढा पसारा कमी दिसेल तेवढं चांगलं. किचनच्या प्लॅटफॉर्मवर फक्त गॅस व दिवसभरात जेवणं एवढंच फक्त ठेवावं. घरातील लाद्या, टाईल्समध्ये फुलांचे किंवा फ्रूटचे डिझाईन लावणे. नंबर 2, डल भिंती आपल्या घरात नकोत. नंबर 3, घरातील नेहमी लाईट कलर असावा किंवा हॉलमध्ये टाईल्स लावावे. नंबर 4, घरात कोणत्याही रूममध्ये धोलपुरी लादी लावू नये किंवा मार्बल लावू नये. नंबर 5, परफेक्ट ईशान्येला देवघर आला तर देवघर मार्बलचेच बनवा किंवा त्या भागातच मार्बलची टाईल लावा. नंबर 6, मार्बलची लादी घराला लावली तर सतत हेल्थ प्रॉब्लेम चालू राहतील. तर मित्रमैत्रिणींनो, यापुढील माहिती आपण घराचे वास्तुशास्त्र भाग 2 मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.